बायकोनं आपलं ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर प्रमोशन झाल्याने नवऱ्यानं तिचं ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून स्वागत केलं. ही घटना हैदराबाद येथे घडली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दरम्यान कंपी दिना आणि तिचा नवरा रोनल बसील हे दाम्पत्य इरागड्डा या भागातील प्रेमनगर येथे वास्तव्यास आहेत. दिना ही तेलंगणा पोलीस खात्यात नोकरीला आहे. तिने नुकतीच आपली पंचेचाळीस दिवसांची ट्रेनिंग पूर्ण केली आहे. तिची कामाप्रती असलेली निष्ठा आणि समर्पण वाखाणण्याजोग आहे. तिने आपल्या अठरा महिन्याचं जे अजूनही स्तनपान करते अशा बाळाला घरी सोडून ही ट्रेनिंग पूर्ण केली आहे. संजीवा रेड्डीनगर येथील पोलीस स्टेशन येथे दिनाची बदली करण्यात आली आहे. रोनल बसील हा सिव्हिल इंजिनियर आहे. पत्नीच्या प्रमोशनमुळे रोनलने हा उत्साह साजरा केला. ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाके फोडून तिचे स्वागत केल्यानंतर केक कापण्यात आला, तर डान्स करत हा उत्साह साजरा करण्यात आला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून अनेकांनी यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला जरूर कळवा.